आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोद्यात राष्ट्रवादीच्या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. तळोदा नगर परिषदेच्या निवडणुकी पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटतर्फे प्रचार युद्धात चांगलीच आघाडी घेतली. भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. पॅनल प्रमुख योगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शहरात विविध भागातून निघालेल्या या रॅलीत घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत निवडणुकीसाठी शुभेच्छा व आशीर्वाद घेतले. तळोदा नगर परिषद निवडणुकीत सर्व पक्षीय प्रचाराचा धुराळा सुरू आहे. शहरात राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाग्यश्री योगेश चौधरी व राष्ट्रवादी पॅनलचे उमेदवारांची प्रचार रॅलीत नागरिकांनी चांगलाच प्रतिसाद मिळत असून विकासाचे विजन घेऊन राष्ट्रवादीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असल्याचे, विकासाचा दृष्टिकोनाला जनतेतून मोठा पाठिंबा मिळत असून तळोद्याचा विकास हीच आमची प्राथमिकता आहे, असे त्या म्हणाल्यात. राष्ट्रवादीचे उमेदवार नागरिकांशी संवाद साधत निवडणुकीत जास्तीत जास्त पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे.
मी भाग्यश्री योगेश चौधरी. मी तळोदा नगरपालिकेत उमेदवारी, नगराध्यक्षपदाची उमेदवारी करीत आहे. तर मी सगळ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी रात्री बेरात्री केव्हाही मला फोन करून गटार, रस्ता, लाईट, पाण्याची, घनकचरा गाडीची या समस्या मी अर्ध्या रात्री बेरात्री मला केव्हाही तुम्ही फोन करू शकतात. नागरिकांनी मला लाईट, दवाखान्याचे काम, महिलांचं काही माझ्यापर्यंत तुमचं काम तुम्ही पोहोचवू शकतात आणि मी तुमचं काम पूर्ण करेल. मी तळोदा शहरासाठी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करीत आहे. तुम्ही मला बहुमूल्य मतांनी विजयी करून तुमचं मत मला प्रचंड मतांनी विकासाच्या विजन करण्यासाठी आम्ही अजितदादा गटाकडून पॅनल उभं केलं आहे. आमची निशाण घड्याळ.